Nashik च्या मनमाड परिसरामध्ये पावसानं डोळे वटारले असले तरी दिंडोरी परिसरामध्ये पावसानं दमदार हजेरी लावल्यानं पालखेड धरण समूहामधल्या धरणाच्या पाणीसाठ्यात कमालीची वाढ झाली आहे. पालखेड डाव्या कालव्यातून सुरू झालेल्या पूर पाणी पालिका प्रशासनानं पूर्ण क्षमतेनं पाणी उचललं असून पालिकेच्या पातोटा साठवणूक तलाव आणि वागदर्डी धरणामध्ये चार महिने पुरेल एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे तुर्तास मनमाडला दिलासा मिळाला असून भर पावसाळ्यातही महिन्यातून एकदाच पाणी पुरवठा होणाऱ्या मनमाड शहराला पुढील चार महिन्यांच्या पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली असून पाटोदामधून चार विद्युत पंपांद्वारे वागदर्डी धरणात पाणी लिफ्ट करण्यात येत असल्याचं दिसून येत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी रवी गरुड, मनमाड.